नाहीतर आपण एवढ्या लांबून पैसा खर्च करून आतमध्ये जर चाललेत, नुसतं आपण पळत पळत जाणार, खंडर पाहणार आणि परत तुम्ही त्या गेटवर माघारी येणार.
देखो यहाँ से लेके ये पूरा राउंड में ये रानी का महल था, रानी जुबेदा का महल था। और बाईस टन का बाईस हजार किलो इसको कैसा लेके आया होगा इधर।
नमस्कार मंडळी, मी आलो आहे मुरुडजवळील राजपुरीला आणि इथूनच आपण बोटीने जाणार आहोत जंजिरा किल्ल्याकडे. विकेंडला इथे पर्यटकांची अशी तुफान गर्दी झालेली असते. बोटीचे शंभर रुपयाचे तिकीट घेण्यासाठी पर्यटकांची रांग लागलेली दिसली. ही प्रवासी बोट जंजिऱ्याकडेच जाताना दिसते आणि समोर एक दीड किलोमीटर अंतरावर समुद्रामध्ये दिसतो तोच आहे किल्ले जंजिरा. जेट्टीवरून अशा शिडाच्या बोटी पर्यटकांना जंजिऱ्याकडे घेऊन जातात. वाऱ्यावरती चालवली जाणारी ही बोट फक्त मुरुड जंजिऱ्यालाच आपल्याला पाहायला मिळते. आम्ही बोटीत बसलो आणि आमची बोट किल्ल्याच्या दिशेने निघाली. शिडाच्या बोटीतून केलेला हा प्रवास आपणास आगळी वेगळी अनुभूती देऊन जातो. मागे जेट्टीचा पूल गर्दीने फुललेला दिसतो. किल्ला जवळ येताच त्याची पाषाणरूपी भक्कम तटबंदी आपल्या नजरेत भरते. याच भक्कम तटबंदीमुळे कोणतेही सत्ताधीश जंजिरा किल्ला काबीज करू शकले नाहीत. म्हणूनच जंजिरा किल्ला अभेद्य आणि अजिंक्य राहिला. मंडळी, काय आहे जंजिऱ्याचा इतिहास ऐका.
आता मेन पॉईंट आतमध्ये बघायसारखं काय जंजिरामध्ये, तर जंजिरा किल्ल्यात असे बारा पंधरा पॉईंट आहेत जे महत्वाचे आहेत. जसे म्हणाले तर ह्या किल्ल्यात आतमध्ये गोड पाण्याचे मोठे मोठे तळे आहेत. आतमध्ये एक विशेष किल्ला बांधलेला आहे, किल्ल्याच्या चारही बाजू समुद्र आहे, बाहेर पाणी आहे ते खारट आहे, आतला पाणी गोड आहे. एवढे मोठे आहेत तळे, एक नाही दोन आहेत. असे बोटी आपण त्याच्यामध्ये फिरू शकतो. राजाचा दरबार आहे, राणीचा शीश महल जे तळ्यावरती बांधला गेला होता, ते तळ आज पण आतमध्ये साठ फूट खोल आहे, सिक्स्टी फीट. आपल्या भारतातली तीन नंबर तोप, ज्या तोपचा आपल्या भारतात तिसरा नंबर आला, ती मोठी तोप आपल्याला जंजिरामध्ये बघायला भेटणार, जे तोपला म्हणतात कलाल बांगडी. आतमध्ये जे कलाल बांगडी तोप ठेवलेली आहे ते तोपचा वजन, त्या तोपचा वेट किती असेल तर जे ती जे तोप आहे ते बावीस टनची तोप आहे. बावीस टन म्हणजे बावीस हजार किलो. आता प्रश्न असा आहे की बावीस हजार किलोची तोप वर कशी चढवली, कशी घेऊन गेली? शक्यच नव्हता. ती तोप आतमध्येच तयार झालेली आणि सहा किलोमीटर पर्यंत त्या तोपचा मारा होता. समुद्राच्या चाळीस फूट खाली, आपा आपण तिकडनं इकडे जे समुद्र क्रॉस करून आले, मधी पाण्याची जे खोली आहे ते जवळपास चाळीस पंचेचाळीस फूट आहे. चाळीस फूट पाण्याच्या खालून, समुद्राच्या खालून भुयारी रस्ता काढलेला आहे. ते किल्ल्यातला जे भुयारी मार्ग ते समोरच्या गावात जाऊन निघते तो रस्ता, आणि दीड किलोमीटर पर्यंत त्याचं अंतर आहे. आता तुम्ही भुयारच्या आत नाही जाऊ शकणार, लांबूनच तुम्हाला त्याचे दर्शन होते.
कोणत्या गावात निघतो तो?
राजपुरी समोरून आले तिकडे, आणि आपण इकडे एक किल्ला पाहायला आलेत, आपल्याला एक नाही आपल्याला दोन किल्ल्याची माहिती भेटणार. हा जंजिरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाचशे वर्ष आधी बांधलेला हा किल्ला आणि अजिंक्य किल्ल्यामध्ये मानला गेला हा किल्ला. हा किल्ला शेवटपर्यंत कोणाला जिंकता नाही आला. ह्याच्या पलीकडे अजून एक किल्ला जे आपण मुरुड बीचवरून येताना बघितला असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा किल्ला आहे तो, जे खास जंजिरा जिंकण्यासाठी बांधला गेला होता. त्याचा पण जबरदस्त इतिहास आहे असं आहे. तर हे सगळे गोष्ट आतमध्ये आपण एक गाईड करा तर कळेल आपल्याला, नाहीतर आपण एवढ्या लांबून पैसा खर्च करून आतमध्ये जर चाललेत तर आपल्याकडे जे पंचेचाळीस मिनिटं आहे नुसतं आपण पळत पळत जाणार, खंडर पाहणार आणि परत तुम्ही त्या गेटवर माघारी येणार.
प्रवाशांनी भरलेल्या दहा पंधरा बोटींचा हा काफिला किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ वेटिंगला होता. इथे किल्ल्याच्या पायऱ्यावरतीच आपल्याला उतरावे लागते. इथे समुद्र खोल असल्याने अन्यत्र आपल्याला उतरता येत नसल्यामुळे किल्ला जिंकणे अशक्य होते. आणि किल्ल्याजवळ येऊनही किल्ल्याचा मुख्य दरवाजा आपल्याला कुठे आहे हे लवकर दिसत नाही. ही किल्ल्याच्या स्थापत्यशैलीची खास रचना म्हणावी लागेल. तुफान गर्दीमुळे आम्हालाही किल्ल्यावर उतरण्यासाठी अर्धा पाऊण तास वेळ लागला. किल्ल्याचे बांधकाम तीन मजली आहे. किल्ल्याचा तळमजला दारुगोळ्यासाठी वापरला जाई, कारण त्यासाठी थंड वातावरणाची आवश्यकता असते. समुद्राच्या पाण्याने तळमजला थंड राहतो. किल्ल्यात प्रवेश झाला की पुरातत्व खात्याची पंचवीस रुपये फी आकारली जाते आणि मगच आपण किल्ल्यावर प्रवेश करतो.
देखो ये सामने देखो इधर ये दो विंडो नजर आता है। हाँ, ये मंदिर था, ये मंदिर है, ये मंदिर है, ये मस्जिद है और ये तालाब है।
अरे गमसं रे.
ये तालाब का नाम है चिरेखानी तालाब। ये खास बोलेंगे तो उसके लिए बांधा गया। काय के लिए? आपके लिए लोग इधर से ना स्नान करके मंदिर की तरफ जाते थे, वो लोग वो वज़ू बना के उधर मस्जिद की तरफ जाते थे। ये दोनों के लिए तालाब यहाँ पे रखा गया है। इसका नाम है चिरेखानी तालाब, समझे? अभी सीधा मेरे साथ में आगे चलने का। ये सिद्धी का राजवाड़ा है, ये सात मजली था, अभी साढ़े तीन मजले रह गए।
मेन राजवाडा.
यानी इन लोग का जो भी कुछ मीटिंग वगैरह जो भी कुछ होता था यहाँ पे होता था।
एक दो तीन.
अभी अपन माइक पे अलाउंस करते हैं ना, इन लोग का पहला कैसा था, नगाड़ा था, समझे?
हाँ हाँ, नगारा था, नगारा.
नगाड़ा बजाते थे वो सामने नगाड़ा बजाते थे।
वो नगारा का रे?
इसके बाद में सब लोग इधर यहाँ पे जमा होते थे और यहाँ पे कोई ऐसा गलत कुछ करता था तो ये लोग इन लोगों को कैदी लोगों को रखने के लिए जगह बनाया है। अभी देखो यहाँ से वहां तक है, इसको पेट बाजार बोला गया। यहाँ पे बाजार लगता था, समझे? अभी देखो एक सौ पच्चीस सीढ़ी है, समझे? बाले किला बोलते हैं। ऊपर जाके सात मिनट में नीचे आने का।
आम्ही बाले किल्ल्यावर निघालो. बाले किल्ला म्हणजे किल्ल्याचे सर्वोच्च ठिकाण, जिथून संपूर्ण किल्ल्याचा आणि आजूबाजूचा परिसर आपल्याला निहाळता येतो. किल्ल्याच्या पाठीमागे ही नव्याने जेट्टी बनवली जात आहे. किल्ल्यावर जिकडे तिकडे लहान मोठ्या देशी विदेशी तोफा बहुसंख्येने दिसून येतात आणि इथूनच दूर अंतरावर दिसतो छत्रपती शिवरायांनी समुद्रामध्ये बांधलेला पद्मदुर्ग किल्ला. नंतर आपण तिथेही जाणार आहोतच. मंडळी, जंजिरा हा शब्द अरबी भाषेतून आलेला आहे. जझीरा या शब्दावरून यास जंजिरा हे नाव पडले. जझीरा म्हणजेच बेट. सिद्धीचा जंजिरा सर्वांना माहीत आहे, पण त्यांच्याही पूर्वी मुळात हा कोळी समाजाचा भाग होता. समुद्री चाच्यांपासून कोळी बांधवांना खूप त्रास सहन करावा लागत असे, म्हणून कोळी लोकांनी या बेटावर मेढेकोट म्हणजेच लाकडाचे मोठे ओंडके लावून त्याची लाकडी तटबंदी करून कोळी लोक आतमध्ये सुरक्षित राहत असत. या कोळी लोकांचे प्रमुख होते राम पाटील, आणि जे राम पाटील पुढे निजामी ठाणेदारांनाही जुमेनासे झाले. मग राम पाटलांचा बंदोबस्त करण्यासाठी पिरमखानाची नेमणूक करण्यात आली. पिरमखानाने अतिशय चातुर्याने या मेढेकोटावर कब्जा केला. कालांतराने पिरमखानाच्या जागी बुरानखानाची नेमणूक करण्यात आली. बुरानखानाने इथे किल्ला बांधण्याची परवानगी तत्कालीन अहमदनगरच्या निजामाकडून मिळविली आणि बुरानखानाने हा किल्ला बांधण्यास प्रारंभ केला. पंधराशे शहात्तरच्या दरम्यान हा किल्ला फाहीम खानाने बांधला असावा असेही सांगितले जाते. सोळाशे सतरामध्ये सिद्धी अंबरने निजाम बादशहाकडून स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त केली. जंजिऱ्याचे सिद्धी हे मूळचे आफ्रिकेतील ॲबेस्नियाचे, दर्यावर्दी, शूर आणि दणकट अशी त्यांची ख्याती होती. या बुलंद अशा जंजिऱ्या किल्ल्याच्या रूपाने आपणास त्याची खात्री पटते.
देखो ये तालाब को शाही तालाब बोला गया, क्या बोलते हैं इसको? शाही तालाब बोलते हैं, समझे। और ये साठ फीट गहरा है और इसको बाकायदा मीठे पानी के झरने हैं, समझे। देखो यहाँ से लेके ये पूरा राउंड में ये रानी का महल था, रानी जुबेदा का महल था। इसको ऐसे गिलास लगाए हुए थे, सूरज का रोशनी पड़ता था, सात रंगों में ये पानी बदले होता था। इसके लिए यहाँ से पानी किसी को निकालने के लिए ये नहीं, जब बस इधर से निकालने का साइड से ये दोनों से, समझे। और देखो ये सामने जो है ये चौथी क्लास तक स्कूल था ये, और यहाँ से यहाँ तक ये हॉस्पिटल था ये पूरा।
किल्ल्याच्या आतील वास्तूंची पडझड झालेली आहे. आता या शिल्लक राहिलेल्या अवशेषांवरून त्यावेळच्या किल्ल्याच्या वैभवाचा अंदाजही आपणास लावता येऊ शकतो. लहान मोठे बावीस बुरुज असलेला हा किल्ला बावीस एकरांमध्ये असून हा किल्ला बांधण्यासाठी तब्बल बावीस वर्ष लागली होती. त्या काळी किल्ल्यामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचे वास्तव्य होते. एकूण वीस सिद्धी सत्ताधीशांनी जंजिऱ्यावर सव्वा तीनशे वर्ष एक हाती स्वामित्व निर्माण केले. शेवटी स्वातंत्र्यप्राप्तीनंतर जंजिरा संस्थान तीन एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतामध्ये विलीन करण्यात आले.
ये चोर दरवाजा इसको बोला गया, समझे। ये किले का तीसरा दरवाजा है।
फर्स्ट सेकंड उधर है और ये तीसरा दरवाजा, इसको चोर दरवाजा, चोर दरवाजा इसके बोला गया कि यहाँ पे इसका नाव वगैरह सब रहता था। इन लोग को कोई मुश्किल होता था तो यहाँ से निकल जाते थे।
और उधर यहाँ से क्या
हाँ, और ये देखो, ये जो है ये धान का एक कोठार है, यानी खाने पीने का सामान यहाँ पे रखते थे सब.
खाने पीने का सब.
चोर दरवाजा पाहून आम्ही शेजारच्या एका मोठ्या बुरुजाकडे आलो. या बुरुजाखालीच किल्ल्याचा आणि आता बंद केलेला एक भुयारी मार्ग आहे.
जो राउंड जो बोला ना मैंने, बुरुज बोला, हर बुरुज ती, तीन मजले का रहता है. फर्स्ट फ्लोर जो है ये बारूद रखने के लिए जगह है. सेकंड फ्लोर जो है वॉच टावर, यानी सैनिक लोग यहाँ से वॉच करेंगे. और थर्ड फ्लोर जो है वहाँ से लड़ाई करने का. और ये तो ये बोहार जो बोला ना, ये बोहार इधर से, इधर इधर से घोड़ा लेके, हाँ घोड़ा लेके इधर से जाते थे वो लोग, समझे, यहाँ से, समझे.
इधर से क्या हो? यहाँ से भुयार है.
देखो ये खास बोलेंगे तो सैनिक लोग के लिए रहने के लिए जगह है, यानी सैनिक लोग यहाँ से वॉचिंग करते थे, यहाँ से सब कुछ जो देखना है यहाँ से देखते थे. अभी जैसा कि अभी अपन डे नाइट ग्लास पे थे ना, ऐसा सेम सेम ये ये है. इसके सामने जाके खड़े हो जाएंगे तो आपको बाहर से कोई भी नहीं देखेगा, बाहर का सब कुछ देख सकते हैं, समझे. ये छः फीट का स्लैब है, देखो इसमें कोई स्टील वगैरह कुछ भी नहीं है, समझे. अगर इसको तोड़ने के लिए जाएंगे तो बहुत भारी पड़ जाएगा.
शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी असे टेहळणी बुरुज आणि टेहळणी करण्यासाठी अशा छोट्या छोट्या खिडक्या बुरुजामध्ये तयार केलेल्या दिसतात. विविध दिशेला असलेल्या खिडक्यातून दूरवर टेहळणी करता येते. त्या काळी किल्ल्यामध्ये नियमांचे काटेकोरपणे पालन केले जात असे आणि प्रसंगी मृत्यूदंडाचीही शिक्षा दिली जाई. साहजिकच फंदफितुरीला वाव मिळत नसे, त्यामुळेच हा जंजिरा किल्ला अजिंक्य राहू शकला. आतील बुरुज पाहून आम्ही बुरुजावर चढलो. बुरुजावर जागोजागी तोफा लावलेल्या दिसल्या. साम्राज्याच्या काळामध्ये शस्त्रसज्जता असणे किती महत्त्वाचे होते हेच यावरून दिसून येते.
देखो ये सामने देखो, ये पहाड़ के बड़े घर नजर आता है, देखो.
हाँ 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 हाँ, वो नजर आता है ना मेरे को. हाँ
हाँ, यहाँ पे अपने संभाजी महाराज, कान्होजी आंग्रे, समझे, चिमाजी अप्पा, ये सब कुछ इधर ये लोग यहाँ से लड़ाई चालू की.
हाँ, आणि खिमाजी अप्पा रे.
और संभाजी महाराज ने अपने आके यहाँ से लड़ाई नहीं चालू की, यहाँ से वहाँ से लेके यहाँ तक एक सेतु बांधे थे उन्हें आने के लिए.
हम्म
बाकी जब आगे गहरा पानी मिला, सेतु का काम खलास किए, तो सामने एक पहाड़ नजर आया आठ किलोमीटर पर, उसको देखो वो किला उधर बांधे, उसका नाम है पद्मदुर्ग.
हम्म हम्म.
ये खास बोलेंगे तो संभाजी महाराज का किला है, देखो सामने.
किल्ल्याच्या रुंद आणि भक्कम असणाऱ्या तटबंदीवरून पूर्ण किल्ल्याला आपणास फेरा मारता येतो. आपण आता आहोत किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या तटबंदीवर. इथे तीन तोफा ठेवलेल्या आहेत, त्यापैकीच ही सर्वात मोठी दिसणारी आहे कलाल बांगडी तोफ, जिच्या लांब पल्ल्याच्या माऱ्यामुळे जंजिरा किल्ला अभेद्य राहू शकला.
ये हिंदुस्तान की नंबर तीन पे है. इसका नाम है कलाल बांगड़ी. कलाल बांगड़ी इसके लिए कहा गया कि इसको जब चलाते थे इसकी आवाज़ आती थी, कलाल बांगड़ी इसके लिए बोलते. क्या बोलते इसको कोकनी में बोलते ना कलाल बांगड़ी करके. अच्छा. इसके आवाज आवाज़ के लिए कलाल बांगड़ी बोलते ना. इसका ये रेंज, इसका भाई पाँच किलोमीटर तक इसका रेंज था. ये उन्नीस फीट का लंबा है, उन्नीस फीट लंबा है और बाईस टन का, बाईस हजार किलो. इसको कैसा लेके आया होगा इधर देखो, यहाँ पे उसको यहाँ पे एक एक रिंग ला के यहाँ पे उसको बनाया गया है. ये पूरा पंच धातु का है. अगर लोहे का होता तो देखो ये जितना लोहा था उसका गल गया है सब, समझे. इसको अभी भी अपन इस्तेमाल कर सकते. अभी भी आगे से बारूद डाला जाता है और देखो यहाँ से वात लगाई जाती है. इसको बाकायदा चेयर के ऊपर पूरा किले में घुमाया जाता था. इसका चेयर खराब होने में इसको फाउंडेशन पे रख दिया गया. ये कलाल बांगड़ी, वो चावड़ी है और वो गाय मुख है. ये किले का तीन तोप है, मेन तोप है, समझे. अभी यहाँ से मेरा काम खलास हो गया. अभी नाव, अभी आपको सबको मेरे साथ में आके नाव पकड़ना.
पंचेचाळीस मिनिटांमध्ये संपूर्ण किल्ला पाहणे अशक्य आहे. शेवटी आम्ही मुख्य दरवाजाकडे निघालो. किल्ल्याचे महाद्वार भव्य आहे. महाद्वाराच्या उजव्या भिंतीवर एक शिल्प कोरलेले दिसते. एका वाघाने आपल्या चार पायात शेपटी आणि तोंडामध्ये हत्ती पकडून धरलेले हे शिल्प आहे. जणू बुरान खान इतर सत्ताधीशांना सुचवत आहे की तुम्ही हत्ती असाल तर मी पण शेर आहे. या किल्ल्याकडे वाकड्या नजरेने पाहू नका.
बेटावर असलेल्या जंजिरा किल्ल्याचे हे लोहासम भासणारे दगडही पार झिजलेले दिसतात, पण दोन दगडामधील जॉईंट तसूभरही इकडच्या तिकडे झालेला नाही. एवढी मजबूती, एवढी भक्कमता या किल्ल्याच्या तटबंदीमध्ये आजही आपणाला पाहायला मिळते. प्रवेशद्वारासमोर किल्ल्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांची तेवढीच गर्दी दिसते. आमची बोट आली आणि आम्ही राजपुरी जेट्टीचा परतीचा प्रवास सुरू केला. एकाच ठिकाणी एवढ्या संख्येने समुद्रावर तरंगणाऱ्या बोटीचे हे दृश्य मन मोहून टाकते. आमच्या बोटीच्या शिडात हवा भरून आमची बोट पुढे पुढे सरकू लागली आणि मी मागे अथांग पसरलेल्या समुद्राच्या बॅकग्राऊंडवरील किल्ले जंजिरा शूट करत राहिलो. मंडळी, पुन्हा भेटू मुरुडच्या फिश मार्केटमध्ये. त्यासाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तोपर्यंत धन्यवाद.